एपिसोड्स वाढतात ना तसा दबाव वाढत जातो. म्हणजे आता 900 भाग झाले आणि आता काय झालंय की 900 भाग ह्या नटांना पाहिलंय लोकांनी. शेवटी नटसुद्धा एक त्याचं एक बॉडी मशीन आहे ना, ते किती तो वेगळेपणा त्यातनं देणार. त्यामुळे ते सुद्धा ओव्हर एक्सपोज्ड आहेत, गोष्टीसुद्धा संपल्या आहेत. आता आम्ही फार अशा स्ट्रगलिंग फेजला आहोत.
खेचू नाही शकत. बरोबर.
आम्हाला आता जसं जसं एपिसोड्स वाढत आहेत तसा ताण वाढतोय की आता नवीन सुचणंही कमी होतंय, कारण जे सुचतंय ते झाल्यासारखं वाटतंय.
बरोबर.
कारण बुलेट ट्रेनला सुद्धा आम्ही 413 एपिसोड केले. फुबाई फूच्या काही सीझनचे मी दिग्दर्शक होतो, ग्रूमर होतो, सचिन लेखन करायचा. त्यामुळे ते सगळं दडपण, म्हणजे एक विषय आला की नाही अरे फुबाईत झालं आहे आपलं, हे बुलेट ट्रेनला झालं आहे, नाही आपण हास्यजत्रेतच असं काहीतरी केलं आहे, मग त्यामुळे तो ना दिवस दिवस त्यात जातो. आणि आता पुढेच, आणि लोकांची अपेक्षा कसं आहे की तुम्ही चांगलं दिलं की अजून चांगलं द्या, अजून चांगलं द्या, पण देणाऱ्याच्याही मर्यादा असतात, तो एका मर्यादेनंतर नाही देऊ शकत.
वेळ जास्त जातो. बरोबर. खूप.